निरोगी आरोग्यासाठी पंचेचाळीस टिप्स. टिप नंबर एक, जी लोक दररोज दोन ते तीन तुळशीची पाने खातात ते नेहमी कॅन्सरसारख्या रोगापासून दूर राहतात. टिप नंबर दोन, कोरा चहा बनवताना त्यामध्ये गवती चहा आणि दोन तीन लिंबाचे पाने टाका, त्यामुळे चहा चवदार होतो. टिप नंबर तीन, जास्त प्रमाणात कोरा चहा पिल्यामुळे शरीर उत्तेजित होते आणि मेंदू देखील प्रमाणापेक्षा जास्त तल्लख होतो. टिप नंबर चार, लहान मुलांना दात येतात तेव्हा खूप त्रास होतो. अशा वेळी त्यांना दिवसभरातून दोन चमचे ताक पाजले तर मुलांना दात येताना त्रास होत नाही. टिप नंबर पाच, शाकाहारी लोकांना शरीराला प्रोटीन योग्य प्रमाणात मिळावे म्हणून जवस, सोयाबीन, पनीर हे पदार्थ खावेत, कारण हे प्रोटीनचे सुपरफूड आहेत. त्यामुळे यांचा आहारात अवश्य समावेश करावा. टिप नंबर सहा, सांधेदुखीचा त्रास असेल तर आल्यासोबत गूळ घेतल्याने सांधेदुखी दूर होते. टिप नंबर सात, संधिवात असल्यास मेथीची भाजी खावी, यामुळे संधिवातामध्ये आराम मिळतो. टिप नंबर आठ, आंघोळ करताना बेसन पीठ, दही आणि थोडीशी हळद मिक्स करून अंगाला लावून आंघोळ करावी, यामुळे हळूहळू त्वचेचा रंग गोरा व्हायला लागतो. टिप नंबर नऊ, मासिक पाळीमध्ये कमी रक्तस्राव होत असेल तर अशा स्त्रियांनी रोज दोन ते चार खजूर खावेत, यामुळे हिमोग्लोबिन वाढते आणि रक्तस्राव देखील सुरळीत होतो. टिप नंबर दहा, रात्रीचे जेवण सात ते आठ वाजेपर्यंत करून घ्यावे, त्यानंतर लगेच झोपू नये, थोडा वेळ शतपावली करावी आणि जेवणानंतर दोन तासांनी झोपावे, यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होते. टिप नंबर अकरा, बोटांची नखे पांढरी पडली असतील तर शरीरामध्ये रक्ताची कमतरता असते, त्यामुळे आहारात हिरव्या पालेभाज्या, गूळ, शेंगदाणे, खजूर, बीट यांचे सेवन करावे. टिप नंबर बारा, अतिप्रमाणात गोड पदार्थ खाल्ल्यामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येतात. टिप नंबर तेरा, ज्यांना चेहऱ्यावर वारंवार पिंपल्स येतात त्यांनी आठवड्यातून एक दिवस कारल्याचा किंवा कडुलिंबाचा रस प्यावा, यामुळे रक्त शुद्ध होते आणि चेहऱ्यावर देखील पिंपल्स येत नाहीत. टिप नंबर चौदा, केसांमध्ये कोंडा झाला असेल तर कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून ते पाणी गार झाल्यानंतर त्या पाण्याने केस धुवावेत. तसेच लिंबाचा रस देखील लावून केस धुतल्याने कोंडा लवकर कमी होतो. टिप नंबर पंधरा, कडुलिंबाच्या पानांचे उकडलेले पाणी केसांमध्ये उवा झाल्या असतील तर त्या कमी करण्यासाठी देखील करता येतो. टिप नंबर सोळा, ज्या महिला अति लठ्ठपणाच्या शिकार झाल्या आहेत त्यांनी आपल्या आहारामध्ये काकडी, शिमला मिरची आणि वेगवेगळ्या भाज्यांचे सलाद यांचा समावेश अवश्य करावा. टिप नंबर सतरा, डोळ्यांचे पाणी गळत असेल तर डोळ्यांना काजळ लावावे. काजळ लावल्याने डोळ्यांना थंडावा मिळतो आणि डोळ्यांचे आरोग्य देखील चांगले राहते. परंतु केमिकलयुक्त काजळचा वापर करू नये, घरी बनवलेले शुद्ध काजळच वापरावे. टिप नंबर अठरा, दूध आणि दुधाचे पदार्थ कधीही एकत्र खाऊ नये, यामुळे अंगावर पांढरे चट्टे येणे, कोड येणे असे आजार होऊ शकतात. टिप नंबर एकोणावीस, ज्या लोकांना वजन कमी करायचे आहे त्यांनी सकाळी चहा पिण्याऐवजी कोरफडीचा किंवा आवळ्याचा रस घ्यावा.
टिप नंबर वीस, कोरड्या खोकल्यावर अडुळशाच्या पानांचा रस मधासोबत घेणे अत्यंत फायदेशीर ठरते. टिप नंबर एकवीस, लहान मुलांच्या छातीमध्ये कफ झाला असेल तर भाजलेल्या ओवा एखाद्या कॉटनच्या कापडमध्ये घेऊन त्याने लहान मुलांच्या छातीवर शेकावे, यामुळे कफ नाहीसा होतो. टिप नंबर बावीस, परंतु जर मोठ्या माणसांच्या छातीमध्ये कफ झाला असेल तर थोडेसे भाजलेल्या ओवा मधासोबत घ्याव्यात, त्यामुळे छातीमधील कफ कमी होतो. टिप नंबर तेवीस, गरोदरपणात शतावरी कल्प किंवा शतावरीचे चूर्ण दुधामध्ये घेतल्यास शरीराला ताकद मिळते आणि बाळाची वाढ देखील चांगली होते. टिप नंबर चोवीस, पुरुषांसाठी अश्वगंधा चूर्ण दुधासोबत घेणे फायद्याचे ठरते, त्यामुळे त्यांची शारीरिक ताकद वाढते. टिप नंबर पंचवीस, शतावरी बुद्धी स्मृती वाढवण्यासाठी देखील उपयोगी पडते. टिप नंबर सव्वीस, शरीरावर कुठेही मुक्का मार लागून रक्ताची गुठळी बांधली गेली असेल आणि सूज आली असेल तर त्यावर थोडीशी आंबे हळद गोडे तेलामध्ये कोमट करून लावल्यास सूज कमी होते, मुक्का मार बरा होतो आणि रक्ताची गुठळी देखील कमी होते. टिप नंबर सत्तावीस, त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घेतल्याने अनेक फायदे मिळतात, परंतु ज्यांचे वजन कमी आहे अशा लोकांनी त्रिफळा चूर्णाचे सेवन करू नये. टिप नंबर अठ्ठावीस, प्रवासाला जाताना जर उलटीची समस्या असेल तर सोबत लिंबू घेऊन जायचा आणि लिंबूचा वास घ्यावा, तसेच आवळा सुपारी देखील खाऊ शकतात, यामुळे मळमळ उलटी येणे हे त्रास होत नाहीत. टिप नंबर एकोणतीस, वारंवार उलटी होण्याची समस्या असेल तर अशा वेळेस शरीरामध्ये पित्त वाढलेले असते, त्यामुळे उलटी होते. या उलट्या थांबवण्यासाठी कधीही उपाशी राहू नये, जेव्हाही भूक लागेल तेव्हा थोडे थोडे खावे, यामुळे पित्त देखील वाढत नाही आणि उलट्या देखील होत नाहीत. टिप नंबर तीस, परंतु तरी देखील वारंवार उलटी होण्याची समस्या असेल तर कांद्याच्या रसामध्ये दोन चमचे आल्याचा रस टाकून प्यावे, यामुळे उलटी होणे थांबते. टिप नंबर एकतीस, अतिप्रमाणात चहा पिण्याच्या सवयीमुळे हाडे कमकुवत होतात, तसेच ज्यांचे वजन कमी आहे त्यांचे वजन अजून कमी होते आणि जे स्थूल आहेत ते अजून स्थूल होत जातात. टिप नंबर बत्तीस, ताक पिल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात, परंतु पित्त प्रकृती असेल तर ताक पिऊ नये, प्यायचे असेल तर थोडीशी खडीसाखर टाकून प्यावे. टिप नंबर तेहतीस, चेहऱ्याचे आणि शरीराचे सौंदर्य वाढवण्यासाठी साखरेचा चहा पिण्याऐवजी ग्रीन टी, ब्लॅक टी, हळदीचे दूध किंवा बदामाचे दूध प्यावे, यामुळे तारुण्य टिकून राहते. टिप नंबर चौतीस, आंबट फळांचे सेवन कधीही उपाशी पोटी करू नये, यामुळे शरीरात ॲसिडिटी वाढू शकते. टिप नंबर पस्तीस, लिंबूचे सेवन करणे लिव्हरच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असते. टिप नंबर छत्तीस, सकाळी रिकाम्या पोटी कधीही फ्रीजमधले थंड पाणी पिऊ नये.
टिप नंबर सदोतीस, अतिप्रमाणात सेक्सुअल ॲक्टिव्हिटी केल्याने अशक्तपणा येतो. टिप नंबर अडोतीस, तसेच पुरुषांमध्ये मास्टरबेशनच्या सवयीमुळे वीर्यनाश होतो. टिप नंबर एकोणचाळीस, रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उपाशीपोटी कधीही आंबा खाऊ नये, यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते. टिप नंबर चाळीस, रात्री वारंवार लघवी होत असेल आणि त्यामुळे झोपमोड होत असेल तर त्यासाठी कूलरच्या अगदी जवळ झोपू नये किंवा झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिऊ नये, यामुळे वारंवार लघवी होते. टिप नंबर एक्केचाळीस, बाटलीमधून पाणी पिताना वरून घटाघटा पाणी पिऊ नये, यामुळे हार्ट अटॅक देखील येऊ शकतो, म्हणून बाटलीला तोंड लावून हळूहळू सावकाशपणे पाणी प्यावे. टिप नंबर बेचाळीस, रोज सकाळी आणि संध्याकाळी हिरव्या गवतावर चालल्याने डोळ्यांची दृष्टी सुधारते, तसेच गवतावर बसून प्राणायाम केल्याने हृदयासंबंधीचे आजार बरे होतात. टिप नंबर त्रेचाळीस, गुडघेदुखीचा त्रास असेल तर रात्री एक चमचा मेथीचे दाणे भिजवून सकाळी ते दाणे चावून खावे आणि पाणी देखील प्यावे, यामुळे गुडघेदुखी बरी होते. टिप नंबर चव्वेचाळीस, डोके खाजवत असेल तर दह्याने डोक्याला थोडा वेळ मसाज करा, यामुळे केसांमधील कोंडा दूर होईल आणि डोक्याची खाज देखील कमी होईल. टिप नंबर पंचेचाळीस, केळीच्या गरमध्ये थोडेसे मध मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याची त्वचा मुलया मुलायम होते. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.